सात तारखेपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सव या संबंधाने आज वाईफ पोलिटिशियनतर्फे सर्व गणपती मंडळ शांतता समितीचे सदस्य व पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली सोबत प्रशासकीय विभागातील अधिकारी पत्रकार सर्व हे बैठकीकरता हजर होते बैठकीमध्ये गणपती मंडळानं आम्ही सूचना केलेल्या आहेत या सूचनांमध्ये विशेष करून देखावे त्यानंतर पारंपरिक वाद्य वाजवणे तसेच सामाजिक देखावे तयार करणे चांगल्या प्रकारे उपक्रम राबवणे अशा विविध सूचना केलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना आव्हान केलेलं आहे के ले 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 या वर्षी, की यावर्षी गणपती मिरवणुकीमध्ये विसर्जन असो किंवा स्थापनेची मिरवणूक असो यामध्ये कुठल्याही प्रकारे डॉल्बी वाजवली जाणार नाही याच ह्यासाठी आवाहन केलेलं आहे तसंच इशारा पण दिलेला आहे डॉलबी वाजवण्यावरती जे डॉलबी लावतील त्या मंडळावरती गुन्हे दाखल केले जातील आणि प्रत्येक मंडळाने याची दक्षता घ्यायची आहे सी सी टी व्ही कॅमेरा लावून गणपती उत्सव साजरा करायचा आहे